नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात पहिल्याच दिवसापासून अंकिता वालावलकर चर्चेत आहे. कोकण हार्टेड गर्ल या नावाने लोकप्रिय असणारी कोकण घरात असणं आणि तिचं टास्कमध्ये खेळणं हे सगळ्यांनाच आवडतंय. तिचा गेम देखील प्रेक्षकांना आवडतोय. पण बिग बॉसच्या घरात अंकितासाठी एक गोष्ट फार कठीण आहे. खुद्द अंकितानेच त्या गोष्टीचा खुलासा केला आहे. अंकिता वालावलकर हिच्या इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. हा व्हिडिओ बिग बॉसच्या घरात जाण्यापूर्वी शूट केलेला आहे. ती म्हणते, बिग बॉसच्या घरात गेल्यावर माझ्यासाठी सगळ्यात कठीण गोष्ट काय असणार आहे माहितीये? ती म्हणजे दुपारची झोप. कारण दुपारी जेवल्यानंतर जेव्हा मी घरात असते तेव्हा मला लगेच डुलकी लागते, असं अंकिता म्हणाली. अंकिता व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये म्हणाली, पण आता झोपून चालायचं नाही. आता झोपेचं सोंग घेतलेल्यांना जागं करणं महत्त्वाचं. अंकिताच्या या व्हिडिओवर तिच्या चाहत्यांनी भरभरून कमेंट केल्या आहेत. अंकिता वालावलकर हिचा सोशल मीडियावर मोठा चाहता वर्ग आहे, जो तिला सपोर्ट करत असून तिनेच ट्रॉफी जिंकावी अशी त्यांची इच्छा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अंकिता वालावलकर हिचा बिग बॉसमधील गेम आवडतो का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.